एसटी बसमध्ये गर्दी असल्याचं सांगत एका वृद्ध जोडप्याला पायऱ्यांवरूनच बस वाहकानं खाली उतरवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. नंदुरबारच्या शिरपूर आगारातील ही घटना आहे. नंदुरबारमध्ये बसमध्ये जागा नसल्याचं सांगत बस कंडक्टरनं वृद्ध दाम्पत्याला खाली उतरवताना त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. याबाबत मिळालेली माहिती अशी की वृद्ध दाम्पत्य सुरुवातीला ज्या बसमध्ये बसले होते ती बस अचानक खराब झाली. त्यामुळे शिरपूर आगाराच्या दुसऱ्या बसमध्ये ते चढण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी कंडक्टरनं त्यांना अडवलं. फक्त अडवून कंडक्टर थांबला नाही तर त्यांना उर्मट भाषेतही बोलला. कंडक्टर म्हणतो की ओ आजी चला ना, कसं समजत नाही तुम्हाला, गाडी खाली असती तर ठीक होतं, पण बघा ना किती लोड आहे, बस खाली असती तर वेगळी गोष्ट असती. व्हिडिओ करणाऱ्यालाही कंडक्टरनं आत येऊन बघा असंही म्हटलंय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता संताप व्यक्त केला जातोय. बसमध्ये जागा नसल्याचं सांगताना कंडक्टरनं वृद्ध दाम्पत्याला अपमानास्पद वागणूक देत खाली उतरवलं. त्यावेळी तिथंच असलेल्या एका प्रवाशानं हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये शूट केला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बस कंडक्टरवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते.